आता भारतीय जनता पार्टीचा खासदार कोण दुबे, त्यांनी जाहीरपणे स्टेटमेंट दिलं की मराठी लोकांना आम्ही आपटू आपटू मारणार. म्हणजे महाराष्ट्रात राहणारे जे हिंदू आहेत, मागच्या इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणत होते बटेंगे तो कटेंगे, म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना देवेंद्र फडणवीस हिंदू समजत होते. मग महाराष्ट्रातील लोक जर हिंदू असतील, मग या लोकांना, या हिंदूंना, महाराष्ट्रातील हिंदूंना बाहेर राज्यातील हिंदू आपटू आपटू मारणार आणि ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे खासदार आपटू आपटू मारणार. मग हे नेमकं कोणतं हिंदुत्व आहे? मित्रांनो, हिंदी हिंदू हिंदुस्तान अशा पद्धतीची विभागणी सध्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि हा जो विनाकारण निर्माण केलेला वाद आहे, खरं तर हा वाद भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस यांनी निर्माण केलेला आहे. परंतु या वादाला जे स्वरूप द्यायला हवं ते स्वरूप ठाकरे बंधूंना देता आलं नाही. अनेक आपले महाराष्ट्रातील मराठी बांधव गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, यू पी, बिहार अशा अनेक ठिकाणी राहतात किंवा अशा अनेक ठिकाणी प्रवासाला जातात. त्या लोकांना मग तिथं त्रास होतो. अनेक उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय महाराष्ट्रात राहतात, त्याच पद्धतीने अनेक महाराष्ट्रीय लोकसुद्धा बाहेर राज्यामध्ये राहतात. आणि भाषा हे एक केवळ माध्यम आहे. अशा पद्धतीने एखाद्याला जबरदस्ती तुम्ही मराठीच बोला हा आग्रह करणं अत्यंत चूक आहे. विषय फक्त शाळेपुरता मर्यादित होता. शाळेमध्ये आम्ही हिंदी पहिली ते चौथी अजिबात येऊ देणार नाहीत, ही ठाम भूमिका विरोधी पक्षाने, ठाकरे बंधूने, काँग्रेसने घ्यायला हवी होती. परंतु त्यांनी त्याला वेगळं वळण दिलं. ते वळण महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दिलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या डोळ्यासमोर सुद्धा तेच होतं, कारण आता पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान हे उत्तर भारतीयांचं मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये आहे. आणि अशामध्ये त्या मतदानाला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी हे डिव्हायडेशन महत्त्वाचं होतं. भारतीय जनता पार्टी डिव्हाइड करण्यामध्ये एवढी एवढी पटाईत आहे. एकीकडे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम आणि दुसरीकडे जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, मराठा ओबीसी, मराठा दलित, ओबीसी दलित अशा पद्धतीचे ही जात ती जात याच्या विरुद्ध भांडणं लावून आपली पोळी भाजून घेण्यामध्ये भारतीय जनता पार्टी पटाईत आहे. आता भारतीय जनता पार्टीचा खासदार कोण दुबे, त्यांनी जाहीरपणे स्टेटमेंट दिलं की मराठी लोकांना आम्ही आपटू आपटू मारणार.
म्हणजे महाराष्ट्रात राहणारे जे हिंदू आहेत, मागच्या इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणत होते बटेंगे तो कटेंगे, म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना देवेंद्र फडणवीस हिंदू समजत होते. मग महाराष्ट्रातील लोक जर हिंदू असतील, मग या लोकांना, या हिंदूंना, महाराष्ट्रातील हिंदूंना बाहेर राज्यातील हिंदू आपटू आपटू मारणार आणि ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे खासदार आपटू आपटू मारणार. मग हे नेमकं कोणतं हिंदुत्व आहे? मग येथे डिव्हायडेशन होत नाही का? मग येथे बटेंगे तो कटेंगे होत नाही का? परंतु हा प्रश्न विचारायचा नाही. आणि यावर मग नितेश राणे काय उत्तर देतात की तुम्ही त्या दाढीवाल्याला का पकडत नाहीत, तुम्ही त्या टोपीवाल्याला का पकडत नाहीत, तुम्ही त्या मुसलमानाला का पकडत नाहीत, तो हिंदीमध्ये बोलतो. अरे तुम्ही कुणीकडे चाललेला आहात, कोणत्या दिशेने चाललेला आहात? एकीकडे भारतीय जनता पार्टीचा तुमचाच खासदार जाहीरपणे म्हणतो की आम्ही महाराष्ट्रातील हिंदूंना आपटू आपटू मारणार. त्याच्यावर काय उत्तर आहे? त्याच्यावर कसलंही उत्तर यांच्याकडे, भारतीय जनता पार्टीकडे नाही. मग विषयातला डायव्हर्ट कसं करायचं? डायव्हर्ट करण्यामध्ये हे लोक एवढे एवढे पटाईत आहेत आणि हे डायव्हर्ट करण्यासाठी, विषयांतर करण्यासाठी नितेश राणे टिल्ल्या राणे काय म्हणतो, काय बोलावं, तर्क सुद्धा जिथं बंद पडतो अशा पद्धतीने हे तर्कहीन बोलणारे लोक आहेत. आणि ठाकरे बंधूंना सुद्धा आता बोललो असतो, परंतु यांना सुद्धा काही सुद्धा कळायला मार्ग नाही. विरोधी पक्षाचं नेमकं राजकारण काय आहे हेच या लोकांना कळायला मार्ग नाही. येथे मराठी मराठी म्हणतात, अरे महाराष्ट्रामध्ये राहणारा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यासाठी त्यांच्या कर्जमाफीसाठी भारतीय जनता पार्टीने ई व्ही एममध्ये घोटाळा करून सरकार आणलेलं आहे. त्या ई व्ही एमच्या विरोधामध्ये बोलण्याची तर तुमची हिंमत नाही अजिबात. ठीक आहे, तुम्ही त्यांना ई व्ही एमद्वारे कशाही द्वारे तुम्ही त्यांना सरकार अर्पण केलेलं आहे, परंतु त्या सरकारने ज्या घोषणा दिल्या होत्या, अनेक लोकांनी तुम्हाला, करोडो लोकांनी तुम्हालाही मतदान दिलेलं आहे आणि तुम्हाला भविष्यामध्ये अजून लोकांपुढे मताची भीक मागायला यायचं आहे. मग अशामध्ये भारतीय जनता पार्टीने जी आश्वासनं दिली होती त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याबद्दल विरोधी पक्ष पाहिजे तेवढ्या प्रमाणात आक्रमक होताना दिसत नाही. लोकांच्या समस्या काय आहेत? लोकांच्या शिक्षणाच्या समस्या आहेत, लोकांच्या आरोग्याच्या समस्या आहेत. सध्या एवढी आरोग्याच्या दवाखान्यामध्ये एवढी प्रचंड प्रमाणात लूट सुरू आहे. ज्या आरोग्य विमा कंपन्या आहेत या प्रचंड लूट करत आहेत, सरकारची सुद्धा लूट करत आहेत, जनतेची सुद्धा लूट करत आहेत.
प्रायव्हेट दवाखाने हे लुटीचे अड्डे बनत आहेत आणि हा सर्व भार सर्वसामान्य शेतकऱ्यांवर पडत आहे. मुठभर लोक, नितीन गडकरी यांनी सुद्धा म्हटलं, लक्षात ठेवा, काही जण आम्हाला म्हणतात की तुम्ही यांना विरोध करता, त्यांना विरोध करता, परंतु नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांची दोघांची एकच जात आहे. परंतु आम्ही नितीन गडकरींना नाईन्टी पर्सेंट नाईन्टी पर्सेंट आम्ही त्यांना मार्क देतो. लक्षात ठेवा, दहा टक्के मतभेद आहेत, परंतु किमान आम्ही त्यांना त्यांना नव्वद टक्के मार्क देतो. तेवढे मार्क तर आम्ही एकनाथ शिंदेंना सुद्धा देत नाहीत. आणि देवेंद्र फडणवीस तर बिग झिरो आहेत. आता लक्षात ठेवा, दोघांची जात एक आहे, परंतु येथे जातीवर नाही हो, आम्ही कार्यावर. आम्हाला काय करायचंय कोणत्या जातीचा? तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, यातीशी कारण नाही देवा, जातीचं काही कारण नाही. तुमच्या गुणावर, तुमचं आचरण कसं आहे, तुमचं कार्य कसं आहे, त्या पद्धतीने आम्ही बोलत असतो. आणि अशा पद्धतीने एकीकडे हिंदू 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 म्हणून लोकांना येड्यात काढायचं, एकीकडे मुस्लिम दुश्मन दाखवायचं. ठीक आहे, हिंदू वेगळा धर्म आहे, मुस्लिम वेगळा धर्म आहे, त्यांची जीवन पद्धती वेगळी आहे, हिंदूंची जीवन पद्धती वेगळी आहे. परंतु तुम्ही किती जरी डिव्हायडेशन केलं तरी हिंदू येथेच राहणार आहे, मुस्लिम येथेच राहणार आहे. ठीक आहे, फाळणीच्या वेळेस कुणाकडून चूक झाली? नथुराम गोडसेकडून झाली, महात्मा गांधीकडून झाली. देशाचं नेतृत्व करणारे कोण होते? अरे बाबा, काँग्रेस जरी असलं तरी सगळे उच्चवर्णीयच सत्तेमध्ये होते. जास्त आमदार खासदार कोण होते? सगळे उच्चवर्णीयच होते. प्रॉपर डिव्हायडेशन करायला हवं होतं, परंतु त्यावेळेस केलं नाही. आणि आता येथे जर मुस्लिम राहिले असतील तर परत त्यांच्यासोबत वाद करायचा का? परत काही समस्या म्हणजे सहजीवन यासह काही नियम बनवून, लोकसंख्या नियंत्रण दर असे काही नियम बनवून, सत्ता तुमची आहे असे काही नियम बनवून, कायदे बनवून सर्वांना समान, सर्वांमध्ये भाईचारा कसा राहील, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय कसा नांदेल, तेही माणसं आहेत. हा, जे चुकत असतील त्यांना तुम्ही सजा द्या, कायदा आहे त्याची कडक अंमलबजावणी करा, परंतु कायद्याची कोणीही कडक अंमलबजावणी करत नाही. आणि मग अशामध्ये अशामध्ये मुद्दामहून सरकारच, सरकारची जिम्मेदारी काय असते की शांतता नांदावी, एकता नांदावी, परंतु सरकारच, सरकारमधले मंत्री, मुख्यमंत्र्यासकट हेच लोक बटेंगे तो कटेंगे करतात आणि पुन्हा हिंदूमध्ये पुन्हा डिव्हायडेशन करतात. म्हणजे ही कोणत्या पद्धतीची राज्य पद्धती आहे याचा विचार येथील जनता कधी करणार आहे की नाही? असो मित्रांनो, हे चालतच राहणार आहे, परंतु तुम्ही तरी कधी सुज्ञ होणार आहात? हे राजकारणी यांना कितीही बोलून काहीही फरक पडणार नाही. एकदम हे निव्वळ गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत, निगरगट्ट झालेले आहेत, यांना कसलाही फरक पडणार नाही. परंतु तुम्ही किती दिवस किती दिवस त्यांच्यावर अवलंबून राहणार आहात?
किती दिवस तुम्हाला कशाला लागतो ठाकरे ब्रँड, तुम्हाला कशाला लागतो पवार ब्रँड, तुम्हाला कशाला लागतो फडणवीस ब्रँड? अहो, आपल्याकडे एवढे मोठे ब्रँड आहेत, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर एवढे मोठे ब्रँड असताना, एवढा मोठा आधार असताना, एवढे मोठं तत्वज्ञान असताना, एवढं मोठं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं असताना जर आपल्याकडे जर शहाणपण येत नसेल तर येथील जनतेचा मेंदूच विकलांग झालेला आहे की काय, हा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. आणि त्या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.